हे दृश्य बघून असं वाटलं की मावळत्या सूर्याच्या किरणांनी एक वेगळं चित्र काढलेलं आकाशामध्ये. घरी आले आणि आजचा दिवस ना फार हेक्टिक होता आणि भूकसुद्धा लागलेली. म्हटलं काय बनवूया, तर एक गोष्ट आठवली की आज मॅगी खायची आहे, कारण बरेच दिवस झाला मॅगी खायची क्रेविंग्स होत होती. आणि मॅगी म्हटलं की हॉस्टेलचे दिवस आठवतात, कारण लेट नाईट शिफ्ट्स किंवा लेट नाईट असाइनमेंट्स केल्यानंतर जी भूक लागायची किंवा कधीतरी असंच मूड म्हणून जी भूक लागायची ना ती कंप्लीट करण्यासाठी मॅगी बनवायचो. आणि मॅगी म्हणजे एकेकाळी कम्फर्ट फूड होतं, पण आता कधीतरीच मॅगी बनवली जाते. पण मॅगीला कधीच कोणी नाही म्हणू शकत नाही. मला मॅगीसोबत चीज आवडतो. आता चीजच्या माझ्या इकडे पूर्ण बटर तयार झालेला, कारण तो फ्रीजमध्ये एकदम फ्रोझन झालेला, पण मी तो कसा बिसा घेतला आणि मला खूप आवडतो चीज खायला मॅगीसोबत. सो अशी आमची 2 मिनिटांची आम्ही मॅगी एन्जॉय केली. त्याच्यानंतर मॅगीने काय पोट भरणार नव्हतं, रात्रीचा जो स्वयंपाक करायचा होता तो काही चुकत नाही. स्वयंपाक बनवायला घेतला आणि किचन ना व्हिडिओजमध्ये किती पण नीटनेटकं वाटत असेल तरी पण स्वयंपाक बनवताना माझ्या किचनवर सुद्धा असाच पसारा होतो आणि प्रत्येकाच्या किचनवर होतो, कारण गोष्टी आपल्याला इकडे तिकडे घ्याव्याच लागतात. एकीकडे स्वयंपाकसुद्धा बनवत होते आणि पसारासुद्धा आवरत होते. आज वांगा बटाट्याची भाजी बनवणार होते आणि अशी भाजी ना आपल्याला पूजेत किंवा लग्नात खायला मिळते, अशी भाजी आपण घरात कितीही ट्राय केलं तरी होत नाही. सो सगळा स्वयंपाक बनवून झाला आणि घरात ना एक वेगळाच सीन निर्माण झालेला, म्हणजे कुठे कांदे बटाटे, कुठे खेळणी, कुठे TV remote, एकही वस्तू जागेवर नाही. आणि हे सगळं बघून रागसुद्धा येतो, पण मग हा गोंडस चेहरा बघितला ना की तेवढंच हसूसुद्धा येतं. आता जरी कोणी रागवायचं म्हटलं तरी पण आमचा दादागिरी मोड नेहमी ऑन असतो. आता घर नीटनेटकं ठेवणं तेवढंच अवघड झालं आहे, कारण घरात एक छोटं वादळ आहे आणि ते वादळ आलं की सगळा पसारा होऊन जातो. असं तुमचा हॉलसुद्धा पसारा झोन झाला आहे का? मला नक्की सांगा. सो चलो.